बाजी मैदानामध्ये काय नव्हते, मग काय झालं होतं बाजीला नक्की?
ते पायऱ्याला अडचण येते थोडीफार. बैल म्हणजे प्रत्येकाला वाटतं की इजला इजला, पण तसं काय होत नाही.
हां
त्यावेळचा काळ म्हणजे असा होता की आपण बिनगुलाला कधी घरी आलोच नाही, त्यावेळचा काळ असा होता.
हां
आणि आत्ताचा विषय काय झाला होता, आपण 8 महिने घरी होतो, आपला बैल आजारी होता, त्यामुळे आपण मैदानाला जातच नव्हतो.
हां हम्म.
नाही अजूनपर्यंत इतिहास आहे बैलाचा, कडेने गाडी लागल्यावर बैलाने मार खाल्ला नाही. आतून असल्यावर एक वेळ मार खाईल, पण कडेने असल्या बैलाने कधीच मार खाल्ला नाही.
हम्म. म्हणजे
सोन्यान बाजीच आणि भारतन बाजी पळालेली गाडी.
हां का. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव प्रशांत नंदकुमार रेटे.
दादा, तुमचं नाव सांगा ना. दादा, खूप दिवसानंतर आज बाजी मैदानामध्ये आलाय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही काय, लई दिवसाची इच्छा होती बैल नीट व्हावा.
हां.
आज बैल झाला क्लिअर, आज पळाला बैल, चांगला पळाला.
दादा, बाजी मैदानामध्ये काय नव्हते, मग काय झालं होतं बाजीला नक्की?
त्याच्या पायाला गॅप पडलेला.
हां, मग आता कसं आहे?
आता ओके झाला, आता नाही काय अडचण.
दादा, किती महिने बाजी म्हणजे घरामध्ये बसून होता?
7-8 महिने गेले की बैलाला.
मग त्याच्यामध्ये कशी काळजी घेतली?
नाही काय, बैलाला व्यायाम नव्हता, काय नव्हतं, बैल एका जागेवर बसूनच होता 7-8 महिने.
हां
7-8 महिन्यातून बैलाने त्या दिवशी सासवडला एक शर्यत केली आणि आज मैदानात आणलेला.
हां. म्हणजे दोनच फेरे पडले सात तर कसं काय रिस्पॉन्स कसा आला बाजीचा?
हा, दोन दोन 6-7 महिन्यात. आज तर काय बैलाने असं पाया बियाचं काय हे केलं नाही, पण आता वाटते बैल ओके झाल्यागत.
हां. नाही तर शरद झाल्यानंतर पाय उचलून धरायचा बैल.
शर्यत झाल्यावर त्या दिवशी पाय उचलला बैलाने, त्याच्यावर आज काय बैलाने पाय बी उचलला नाही, त्याच्यावर परत ट्रीटमेंट केली एकदा, आता काही केलं नाही बैलाने.
हां. दादा, जेव्हा संघर्ष काळ आला होता बाजीवरती, तेव्हा कसं काय म्हणजे संघर्षाला कसं उत्तर दिलं परत?
नाही काय, पायऱ्याला अडचण येते थोडीफार. बैल म्हणजे प्रत्येकाला वाटतं की इजला इजला, पण तसं काय होत नाही.
हां
प्रत्येकाला पळवायची असते. आता आज आमच्या चुकीने मार खाल्ला खाल्ला खाल्ला, आता काय खेळे म्हणल्यावर हार जितेचा, थोडंफार चालायचं.
हां हम्म.
आता प्रत्युत्तर देऊच ना आता आपण, आता आपण त्यासाठी त्याला तयार केला आहे आणि त्यांना लय नाही, फक्त 15 ते 20 दिवसात त्यांना आपण उत्तर देऊ.
हां हां. दादा, त्यांनी गावाचं नाव म्हणजे एक उंचावरती नेऊन ठेवलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, गावची ओळख केली पण ह्याने म्हणजे भरपूर केली. गावात काय विषय नव्हता, म्हणजे आम्हालाच कोण ओळखत नव्हतं, महत्त्वाचा विषय.
हां.
पण बाजीने सगळ्या महाराष्ट्राला ओळख करून दिली. करंजेपूलची एक नाव म्हणजे ओळखच करून दिली. आत्ता नाव घेतलं कुठं तरी बी बाजीचं नाव निघतं.
दादा, एक जो काल होता, बाजी आला की मैदानात म्हणजे बाजी एक नंबर करून जाणार, तेव्हा इतकं स्पीड होतं बाजीला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यावेळेचा विषय कसं होतं म्हणजे वयानुसार शेवट जास्त वय असतं, त्यावेळेस बैल आपला फार्मात पळाला.
हां हम्म.
असं एक बी मैदान नाही की बैल आपला बिनगुलाचा घरी आला.
हां
प्रत्येक मैदानात बैल राहायचा, फायनल का तर राहायचाच.
हां का. दादा, बाजी कोणाकोणासोबत पळाला आतापर्यंत?
आत्तापर्यंत सगळ्या जेवढी टॉपची बैल पळतात त्या सगळ्यांवर बैल पळाला. तरी बी पुंदेवाडीचा तेजा, परत ह्यो बकासूर, आपला बादल करंजेपूलचा आमच्या गावाल्यांचाच, म्हणजे भरपूर आहेत बैल.
हम्म. हम्म. दादा, जेव्हा पहिल्यांदा हिंदकेसरी आला तेव्हा कोणासोबत झाला होता?
सोन्या सोनारपाडचा.
कशी गाडी पळाली होती ती?
त्यावेळेचं गाडीला स्पीड एवढं लागलेलं की म्हणजे विषयच नव्हता, म्हणजे एक नंबर केला असता त्या गाडीने, पण अंधार झाल्यामुळे फायनल झालं नाही त्यावेळेस.
हां.
गटाला गाडी आमची मापातच पळलेली, पण सेमीला एवढं स्पीड लागलेलं की भरपूर स्पीड लागलेलं.
हां. त्याच्यानंतर कधी परत एकत्र गाडी पळाली नाही कधी?
त्याच्यानंतर ना पळाली त्यावेळेस आपला बैल आजारी होता, त्यामुळे मार खाल्ला गाडीने त्यावेळेस.
हां. हां, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा झाला तेव्हा?
ते आपली चुकीमुळं थोडंफार गफलत झाली आमची, खाली सुटताना आपला बाजी तासात गेला.
हां का? तासात जाऊन पण मला वाटतं गट पास केला होता.
हा, गट पास केला होता, तासात जाऊन बी गट पास केला होता.
हां, म्हणजे गाडीला स्पीड खूप लागायचं त्या.
नाही, गाडीच पळायची ती, म्हणजे एक प्रकारचं म्हणजे चांगल्या गाडीला स्पीड लागायची त्या गाडीला.
हां का? दादा, आता कशी काळजी घेता बाजीची?
आता काय त्याला तर गरम पाण्याने धुणं बिणं त्याचं चालू आहे आत्ता, म्हणजे भरपूर त्याची काळजी, म्हणजे त्याला तयार करायसाठी चाललं आहे एवढं मेहनतच चालू आहे त्याची.
हां. मेहनत.
आता चालवणं बिलावणं त्याला चालू केलं आता परत.
दादा, तुम्ही मेहनत घेता, तुमच्या पाठीमागे जी टीम असते ती पण मेहनत घेते, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आमचं काय ह्याच्यात नाहीच, मी नसतो जास्त करून, ह्या जास्त करून आमची टीमच असते, आमच्यातली सगळी पोरं असतात जास्त करून, नुसतं फोन करस्तवर 10-15 जण लगेच चालवायला कुठं काय करायला.
हां. हां का? दादा, बाजीचा तेव्हाचा काळ आणि आताचा काळ याच्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो?
त्यावेळचा काळ म्हणजे असा होता की आपण बिनगुलाला कधी घरी आलोच नाही, त्यावेळचा काळ असा होता.
हां.
आणि आत्ताचा विषय काय झाला होता, आपण 8 महिने घरी होतो, आपला बैल आजारी होता, त्यामुळे आपण मैदानाला जातच नव्हतो.
हां.
आणि आज आपलं बैल नीट झाल्यापासून हे पहिलेच मैदान आहे,
हां, म्हणजे आता पुन्हा एकदा नवीन सुरुवात चालू केली.
नवीन सुरुवात. म्हणजे ज्यावेळेस आपण बैल नव्हता आपल्याकडे, आपण तयार केला, त्यावेळेस आपली जशी सुरुवात झाली तशीच यावेळेस बी सुरुवात करायची आपल्याला.
हां का? दादा, पाय उचलून धरल्यानंतर पायाला थोडा वापस पळत त्रास नाही होणार?
नाही, त्याच्यामुळे तर आपण बी ना आज त्याचं टेस्ट करायसाठीच बैल आणलेला, म्हणजे आज आपलं नियोजनच नव्हतं इथं.
हां.
सकाळी ते करवडीचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे सकाळी इकडे 9-9:30 वाजता नियोजन झालं.
हां का? तुमच्या जीवनात अशी कोणती गाडी असेल बाजीची की ती तुम्ही विसरू शकत नाही?
सोन्यान बाजीच आणि भारतन बाजी पळालेली गाडी,
हां का? हां, त्या गाडीला पण चांगला स्पीड होता आता.
त्या गाडीला तर बेमाप स्पीड लागलेलं. पुसेगावला कडनी गाडीने कुठली राहिली नव्हती, ती आपली कडनी गाडी फायनलला राहिलेली.
हां.
फक्त विषय काय झाला, थोडी गाडी फॉल झाल्यामुळं आपल्याला निकाल दिला नाही तिथं, नाही तर आपण तिथं सुट्टा एक नंबर केला तिथं.
दादा, बाजी पब्लिकचा भिताड आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पब्लिकला आम्हाला जेवढं मधून लागल्यावर आनंद होत ना, तेवढं कडन लागल्यावर आनंद होतो.
हां का?
पहिल्याने कधी कडन लागल्यावर मार खाल्ला नाही आजपर्यंत, एकदा बी नाही अजूनपर्यंत इतिहास पाहिला तर कडने गाडी लागल्यावर पहिल्याने मार खाल्ला नाही.
एकदा पण नाही खाला?
आतून असल्यावर एक वेळ मार खाईल, पण कडने असल्या बैलाने कधीच मार खाल्ला नाही.
म्हणजे जेवढी पब्लिक तेवढा बैल पळतो का?
तेवढा बैल पळणार.
म्हणजे पब्लिकचा ओरिजिनल भिताड म्हणजे
ओरिजिनल म्हणजे. आणि एक नाही कुठल्या खांदाला टाका, असं नाही की उजवीला डावीला, दोन्ही खांदाने कडन, दोन्ही खांदे.
ना.
म्हणजे कुटुंब गाडी तर टेन्शन नाही लागत.
टेन्शन नाही, टेन्शन नाही. उजवीने आलं तरी बी टेन्शन नाही, डावीने आलं तरी बी टेन्शन नाही.
आता तुमची एक ओळख बाजीने करून दिली, त्याबद्दल काय सांगाल?
आता आम्हाला कोण्या क्षेत्रात ओळखतच नव्हतं, महत्त्वाचा विषय.
हां.
बाजीमुळं अख्खा महाराष्ट्र ओळखतो. मी ओळखत नाही त्यांना, ती सुद्धा मला ओळखतात.
हां का?
माझ्याकडे जवळजवळ 2000च्या आसपास नंबर सेव्ह आहेत.
हां.
म्हणजे एवढी जण माझा स्टेटस बघतात, म्हणजे पण आपल्याला त्यातले निम्मे ओळखीचे आहेत, निम्मे ओळखीचे नाहीत, असा विषय.
हां. तर ठीक आहे, इतकं वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.